सर्व हिंगोली जिल्ह्यातील विद्यार्थी मित्रांना, विशेषतः ज्या ज्या गावातील आहेत त्यांना आनंदाची बातमी आहे. लिमिटेड जागा असतात, लिमिटेड विद्यार्थी असतात, पद तुम्ही तुमच्या गावात असतात, अर्थात ते म्हणजे पोलीस पाटील. ओके, पोलीस पाटील या पदासाठी हिंगोली जिल्हा, विशेष हिंगोली जिल्ह्यासाठी ओनली या जाहिरात आलेली आहे. आणि या जाहिरातीचा फॉर्म भरायची सुरुवात झालेली आहे 12 जानेवारी 2026पासून आणि लास्ट डेट आहे 26 जानेवारी, जी प्रजासत्ताकची आहे, रात्री 12पर्यंत. ओके, त्यानंतर तुमची लेखी परीक्षा होणार आहे 8 फेब्रुवारी 2026ला. म्हणजे तुम्हाला साधारण किती तारीख, किती दिवस आहेत? फक्त आणि फक्त एकच महिना आहे परीक्षेसाठी. हिंगोली जिल्ह्यातील पोलीस पाटील या पदाची जाहिरात आलेली आहे आणि तुम्हाला इथून केवळ एकच महिना अभ्यासाला आहे, एकच महिना. ओके, उत्तर तारीख परीक्षा होणार आहे, आन्सर की देखील त्याच दिवशी प्रसिद्ध होणार आहे. बघा, तुम्ही परीक्षा दिल्यानंतर त्याच दिवशी आन्सर की प्रसिद्ध होणार आहे. आणि प्रश्नपत्रिकेतील प्रश्नाबाबत उत्तर तालिका, आन्सर की लेखी आक्षेप, काही हरकती असेल तर तुम्हाला 9 तारखेला सायंकाळी, सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत आक्षेप घ्यायचा आहे उपविभागीय कार्यालय यांच्या समक्ष. ओके ओके म्हणजे उपजिल्हाधिकारी यांच्या समक्ष. अंतिम उत्तर तालिका प्रसिद्ध होणार आहे 10 फेब्रुवारीला. बघा किती फास्ट प्रोसेस होणार आहे. लेखी परीक्षेचा निकाल देखील 10 तारखेलाच प्रसिद्ध होणार आहे आणि कागदपत्र तपासणी आणि मुलाखती ही 11 ते 13, कारण पात्र एवढे फॉर्म आहेत. किती महत्त्वाचा पॉईंट आहे, एक महिना जिकडं तिकडं. आज आहे 13 जानेवारी. ओके, आणि 8 फेब्रुवारीपर्यंत बघा तुमचा कार्यक्रम एक महिना जिकडं तिकडं होणार, नोकरी लागणार का नाही ती. वरील कोणत्याही दिनांकामध्ये बदल करण्याचे अधिकार राखून ठेवले आहेत. त्याबाबत झालेल्या बदलावात संकेतस्थळावर प्रसिद्धी करण्यात येईल, परंतु जनरली असं बदल होत नाही. फॉर्म भरायला ही एक लिंक आहे, या फॉर्मवर तुम्हाला फॉर्म भरायचे आहे. जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. फॉर्म भरायला 1000 रुपये फी आहे ओपनसाठी आणि ऑदरसाठी 800 रुपये आहे, जे रिझर्वेशनमध्ये आहेत किंवा आरक्षण ज्यांना आहे त्यांना. ओके, त्यानंतर अर्जदारांनी संपूर्ण प्रक्रिया काळजीपूर्वक समजून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करावेत. पोलीस पाटील पदाचे परीक्षेचे अर्ज व परीक्षा शुल्क फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जातील. ऑनलाईनच फॉर्म भरायचा आहे. बघा, व्यवस्थित जाहिरात वाचणे जे आणि त्या पद्धतीनं काम करणे. इतर कोणत्याही प्रकारे परीक्षा शुल्क स्वीकारण्यात येणार नाही. सदर ऑनलाईन अर्ज हे 26 जानेवारी सायंकाळी 23 म्हणजेच रात्री 12पर्यंत, ओके, त्या दिवशी 26 जानेवारी पर्यंत सादर करावा. प्रस्तुत पदाकरिता केवळ उक्त संकेतस्थळावर, म्हणजे हे जी लिंक आहे येलो सॉरी ब्ल्यू कलरमध्ये, त्याच्यावरच विहित ऑनलाईन पद्धतीने भरलेला अर्ज ग्राह्य धरण्यात येईल. संकेतस्थळावर भरती प्रक्रिया दरम्यान वेळोवेळी भेट देऊन भरती प्रक्रियेच्या माहितीबाबत अद्ययावत व जागृत राहण्याची जबाबदारी अर्जदाराची राहील. भरणा केलेले परीक्षा शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत करण्यात येणार नाही. भरती प्रक्रिया स्थगित करणे किंवा रद्द करणे, अंशतः बदल करणे, पदाच्या एकूण आरक्षित प्रवर्गनिहाय संख्येमध्ये वाढ किंवा घट करण्याचा अधिकार हे संदर्भात वाद तक्रारीबाबत अंतिम निर्णय कोणाचा असेल? उपविभागीय दंडाधिकारी राखून ठेवतील. ओके. आणि त्यानंतर बघा, पोलीस पाटलांची मंजूर पदे यापैकी 30% जागा महिलांसाठी आहेत. फिमेल 30% जागा महिलांसाठी आहे. ओके. पोलीस पाटील किमान शैक्षणिक आता पात्रता बघा. पोलीस पाटील फॉर्म भरण्यासाठी अर्जदार किमान 10वी पास, SCC only. वयोमर्यादाकरिता अर्जदार 26 जानेवारी वय विचारात घेतलं जाणार आहे आणि अर्जदाराचे वय दिनांक 26 जानेवारी 2026 त्या दरम्यान त्या तारखेला एकतर 25 वर्षापेक्षा कमी नसावं आणि 45 वर्षापेक्षा जास्त नसावं अशी अट आहे. पोलीस पाटील पदाकरता वयोमर्यादा शिथिलक्षम नाही. वयोमर्यादा शिथिलक्षम नाही. 25 ते 45 वयोमर्यादा आहे पोलीस पाटलाची पात्रता. ओके. अर्जदार हा संबंधित गावचा स्थानिक व कायम रहिवासी असावा. तहसील कार्यालयाकडील वय व अधिवास प्रमाणपत्र आवश्यक. अर्जदाराने स्वतः अर्जामध्ये स्वतःचा आधार क्रमांक व मोबाईल क्रमांक नमूद करावा. अर्जदार शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा व अर्जदाराचे चारित्र्य निष्कलंक असणे आवश्यक आहे. ओके. महाराष्ट्र राज्य सेवा लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र देखील 2005 जो आहे लहान अर्हता धारण करणे आवश्यक आहे. 2पेक्षा जास्त अपत्य नसलं पाहिजे, तो अपात्र ठरेल. प्रवर्गनिहाय आरक्षित पदाकरता त्या प्रवर्गाचे सक्षम अधिकारी यांनी निर्गमित केले जातीचे प्रमाणपत्र अर्जासोबत सादर करणे आवश्यक आहे. कास्ट सर्टिफिकेट आवश्यक आहे. ओके. इतर मागास वर प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग, वीज अ भ ज ब क ड, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग या अर्जदारांना 2025-26 या कालावधीकरता वैध असलेले उन्नत म्हणजे नॉन क्रिमिनल म्हणतो ना, उन्नत व प्रगत व्यक्तिगत क्रिमिनल यामध्ये मोडत नसल्याबाबत नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. कागदपत्र रेडी असतील त्यांचं एकदम परफेक्ट काम होते. नेहमी सांगत असतो, कागदपत्र रेडी ठेवा. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS करिता आरक्षित जागेसाठी 2025-26चे तहसीलदार यांनी निर्मित केले महाराष्ट्राचे आर्थिक दुर्बल गट EWS प्रमाणपत्र पाहिजे. 25-26चं स्पष्ट उल्लेख आहे, जुनं दाखवा नाही होणार. सर्व आवश्यक कागदपत्र व पात्रता निकषासाठी अर्हता दिनांक 26 जानेवारी 2026 असेल. लास्ट डेट या तारखेपर्यंतची असेल.
परीक्षेचे स्वरूप का असणार आहे? पोलीस पाटील लेखी परीक्षा 80, मुलाखत 20, एकूण गुण 80. ओके, आता परीक्षेचं स्वरूप पाहिलं. परीक्षेमध्ये प्रश्न बघा 80 गुणांची असेल, प्रत्येक प्रश्न 1 गुण असेल. लेखी परीक्षेकरता वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी प्रश्नाची असेल. 80 प्रश्न 80 गुण, हे क्लिअर कट घ्या. इंटरव्ह्यूला 20. लेखी परीक्षा इयत्ता 10वी SSC पर्यंतच्या अभ्यासक्रमावर आधारित असेल. यात तुमचं GK आहे, गणित आहे आणि स्थानिक परिसराची माहिती व चालू घडामोडी आहे. ओके, पोलीस पाटील यासाठी जर समजा तुम्हाला काही पाहिजे असेल तर TURNING POINTS ॲपवर तुम्ही कृपया करून चालू घडामोडी हा वार्षिकी कोर्स तुम्ही घ्या आणि ती 2 वर्षापर्यंत करंट अफेअर्स तुमचं कव्हर होऊन जाईल. आणि सरळ सरळ साधा आहे. तुम्हाला नको असेल तर TURNING POINTS ॲपवर ऑनलाईन स्वरूपात देखील करंट अफेअर्स आहेत. तोंडी परीक्षेकरिता किमान गुण पोलीस पाटील भरती निवडीसाठी घेण्यात येणाऱ्या 80 गुणांच्या लेखी परीक्षेत किमान 36 गुण पाहिजे, म्हणजे 45% प्राप्त करणारे उमेदवार तोंडी परीक्षेत पात्र असतील. जर लेखी परीक्षेमध्ये एवढे जास्त एवढे मार्क मिळाले तरच तुम्ही इंटरव्ह्यूला पात्र राहाल. आणि तुम्हाला लेखी परीक्षा घेतेवेळी उत्तरपत्रिकेवर गोल करण्यासाठी म्हणजे ऑफलाईन परीक्षा होणार. काय होणार? ऑफलाईन, कारण लिमिटेड पोरं आहेत ना त्या त्या गावाची, तर काळ्या शाईचा पेन वापर करायचा लेखी परीक्षेसाठी. निवड कार्यपद्धती, ओके, प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार अंतिम निवडीसाठी अर्जदारास शैक्षणिक पात्रता व इतर संबंधित मूळ प्रमाणपत्र तपासणीसाठी मुदतीत उपलब्ध करून द्यावे लागतील, अन्यथा अंतिम निवडीसाठी याचा विचार केला जाणार नाही. लेखी परीक्षा अंतिम मुलाखतीसाठी पात्र अर्जदारांची जाहिरातीनुसार आवश्यक पात्रता व अर्जात भरलेली माहिती यांच्या आधारे मूळ कागदपत्र पडताळणी करण्याकरता अंतिम स्वरूपात यादी जाहीर करण्यात येईल. तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झाल्यावरच तुम्हाला ते काय असेल नोकरी मिळणार आहे, एक लक्षात ठेवा. आणि जे ऑनलाईनला भरले ते सगळे कागदपत्र तुमच्याजवळ पाहिजे. फॉर्म भरताना चुकीचं भरू नका, नाव चुकू नका, आधार नंबर चुकू नका, मार्क्स चुकू नका, सगळे डॉक्युमेंट ठेवा. EWS caste certificate, non criminal तरच ठीक आहे, नाहीतर तुम्हाला अपात्र ठरवणार. आणि एखादा उमेदवार तुमच्या डॉक्युमेंटची चुकीचा असेल तर ते आक्षेप घेऊन तुम्हाला बाद करतो, असं झालेलं आहे. ओके, परीक्षा शुल्क कागदपत्रांच्या आधारे परिपूर्ण सिद्ध होईल अशाच अर्जदाराचा विचार भरती प्रक्रियेच्या पुढील टप्प्याकरता करण्यात येईल. जाहिरातीत नमूद संपूर्ण अर्हता, अर्जात भरलेली माहिती व मूळ कागदपत्रे तपासणीच्या वेळी सादर केलेली कागदपत्रे यामध्ये तफावत अर्जदाराची आढळल्यास अर्जदाराची उमेदवारी भरतीच्या कुठल्याही टप्प्यात रद्द होऊ शकते. मी म्हणलं ना तेच आहे. अर्जदार शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याबाबतचे जिल्हा शल्यचिकित्सक हिंगोली यांचे आणि सक्षम वैद्यकीय अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी सादर करणे आवश्यक राहील व अर्जदाराची पात्रता वैद्यकीय तपासणी अंतीच निश्चित करण्यात येईल. जे जिल्हा शल्यचिकित्सा हिंगोलीला जाऊन तुम्हाला मेडिकल टेस्ट करावे लागेल. ओके, त्यांचं घ्यावं लागेल, तुम्ही एकदम फिट अँड फाट आहेत. ओके, अर्जदाराचे चारित्र्य निष्कलंक असल्याबाबतचे संबंधित पोलीस स्टेशनचे चारित्र्य प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी सादर करणे आवश्यक आहे.
कदाचित तुमच्या एरियामध्ये तालुका जिथला असेल बा तिथं, किंवा कसं असतं कॅरेक्टर सर्टिफिकेटला वेळ लागते जिल्ह्यावरून, ते पण मिळत असते, परंतु याची खात्री करा तुमच्या नजीकच्या पोलीस स्टेशनमधून मिळू शकतं. अर्जदारांची कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंध नसावा. त्याचप्रमाणे इतर ठिकाणी संपूर्ण वेळ नोकरी करणारा नसावा, म्हणजे सध्या जॉबमध्ये असलेल्या त्यांना पात्रता नाही. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य नसावा, ग्रामपंचायत सदस्य असेल तर तुम्ही पात्र नाही. खाजगी किंवा निम सरकारी संस्थेचा सदस्य नसावा, ते पण अट आहे. पूर्ण वेळ नोकरी करणारा नसावा. याबाबतचे 100 रुपयेच्या स्टॅम्पवर प्रतिज्ञापत्र कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर करणे आवश्यक आहे. हे तुम्हाला आहे ना डॉक्युमेंटच्या वेळेस तुम्हाला हे 100 रुपयाचा बॉन्ड लिहून द्यावा लागेल की मी असं असं काहीच करत नाही असं. पोलीस पाटील पदावरील नियुक्तीकरता मृत सेवानिवृत्त पोलीस पाटलांच्या वारसांनी अर्ज केल्यास त्यांना प्राधान्य देण्यात येईल, परंतु याचा अर्थ एकाच स्थानासाठी पोलीस पाटलांच्या वारसासह 2 किंवा अधिक अर्जदारांना समान गुण मिळाल्यास पोलीस पाटलांच्या वारसाची निवड करण्यास प्राधान्य देईल. म्हणजे तुम्ही पोलीस पाटलाचे मुलगा आहे आणि एक मार्क कमी असेल तरी तुम्हाला घेणार नाही, परंतु एखाद्या वेळेस जर तुम्हाला सेम गुण असेल तर त्या माजी पोलीस पाटलाच्या पाल्याला प्राधान्य दिले येईल. परंतु महाराष्ट्र ग्राम पोलीस सेवा प्रवेश भत्ता पगार भत्ते सेवेच्या इतर शर्ती 1968 व त्यामध्ये वेळोवेळी करण्यात आलेल्या सुधारणेनुसार आरक्षित गावासाठी ठरविण्यात आलेल्या वर्गाचा असला पाहिजे. म्हणजे त्याच गावाचा असेल तर, म्हणजे पालक आहे आणि तुम्ही दुसऱ्या गावासाठी मागताय हक्क, ते नाही चालणार. अर्जदार संबंधित गावाचा स्थानिक कायमचा रहिवासी आवश्यक आहे. अर्जदार कोणत्याही एकाच गावाचा स्थानिक कायमचा रहिवासी असू शकतो. सबब अर्जदाराने अशाच एका गावात अर्ज करावा. एकापेक्षा अधिक गावातून केलेले अर्ज बाद करण्यात येतील. तुम्हाला एकच फॉर्म भरा, बाकी विनाकारण नाही ना. तुम्हाला जिथं फॉर्म भरायचं तुम्ही ज्या गावचे आहेत त्याच गावासाठी फॉर्म भरा, कारण डोमिसाईल तुमच्याकडे आहे. बिनकामाचा डोकं लावू नका, तुम्हाला दुसरीकडे घेणार नाही. कारण प्रत्येक गावात एवढी बेरोजगार आहे की प्रत्येक जण जो आहे तो त्या त्या गावात फॉर्म भरणार आहे. त्यामुळे तुम्ही फालतूपणा करू नका, फॉर्म रिजेक्ट होणार. प्रत्येक गावात केवळ एक पद उपलब्ध आहे व ते शासकीय निकषानुसार आरक्षित करण्यात आलेले आहे. अर्ज करताना अर्जदाराने आरक्षण तपासून अर्ज करावा. आरक्षणाव्यतिरिक्त असलेल्या उमेदवारांनी अर्ज करू नये. ज्या गावामध्ये जे आरक्षण आहे त्याच्यासाठीच अर्ज करायचा, बाकीच्या लोकांनी करायची गरज नाही. हिंगोली जिल्ह्यातील पोलीस पाटील पदभरती 2026ची परीक्षा जिल्हा स्तरावर एकाच दिवशी व एकाच वेळी होणार आहे, कारण फॉर्म लिमिटेड आहेत. असं काही नाही की बा पूर्ण महाराष्ट्रातले विद्यार्थी तर पात्र होतील, त्या गावातला त्या गावासाठी अर्ज करणार म्हणजे लिमिटेड राहणार. आणि विशेष म्हणजे याच्यासाठी काय आरक्षण सुटलेलं आहे. आता जर समजा एखाद्या गावात SCसाठी आहे जागा, तरी तो ओपनचे फॉर्म भरून करणार काय? ओके, त्यामुळे त्याला काही अर्थ नाही. संपूर्ण भरती प्रक्रिया गावनिहाय होणार असून कोणत्याही दोन गावाच्या प्रक्रियेचा एकमेकाशी संबंध नसेल. स्पष्ट आणि सरळ स्पष्ट आहे. पोलीस पाटील हे पद वर्गीकृत नाही. पोलीस पाटलांना क्षेत्रीय स्तरावर फील्डवर काम करावे लागते, त्यामुळे सदर पद धारण करणारी व्यक्ती शारीरिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक आहे. त्यामुळे त्यांना दिव्यांगासाठीचे आरक्षण लागू नाही. अपंग विद्यार्थ्यांना आरक्षण नाही, हे स्पष्ट आहे.
पोलीस पाटील हे पद एका गावात एकच असते, त्यामुळे हे पद एकाकी असल्याने त्यांना प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, खेळाडू यासारखे समांतर आरक्षण लागू नाही, कुठलंही आरक्षण लागू नाही. पुढे महाराष्ट्र राज्य लोकसेवा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास प्रवर्ग यांच्यासाठी आरक्षण अधिनियम 2001, 2004चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 8 हा अधिनियम महाराष्ट्र शासनाने दिनांक 29 जानेवारी 2004 पासून अंमलात आणला आहे. त्यानुसार उन्नत व प्रगत गटाचे क्रिमिलेयर म्हणजेच वि ज अ, भ ज ब, भ ज क, भ ज ड, विमा प्र, इतर मागास प्रवर्ग, ओके, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग यांना लागू आहे. आरक्षण यांना लागू आहे फक्त, अपंग, माजी सैनिक अशा ह्या गोष्टी इथं नाहीत, सरळ त्यांनी उल्लेख केलेला आहे. उमेदवार चालू आर्थिक वर्षातील वैध असलेले नॉन क्रिमिनल सक्षम अधिकारी यांच्याकडे पाहिजे. चालू वर्षाचंच नॉन क्रिमिनल पाहिजे. नॉन क्रिमिनलची अनुसूचित जाती, जमाती या व्यतिरिक्त इतर मागास प्रवर्गांना लागू राहील. SC ST सोडून इतर मागास वर्गांना देखील लागू राहील. काय सामान्य प्रशासन विभागातील शासन अधिसूचना, ठीक आहे, ही तारखेचं जाऊ द्या. नागरी सेवा लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र पाहिजे, ते सरळ तुम्हाला लिहावंच लागेल. लेखी परीक्षेत पात्र ठरलेल्या अर्जदारास पोलीस भरतीसाठी निवडीसाठी येणाऱ्या 20 गुणांच्या तोंडी लेखी परीक्षेस अनुपस्थित राहणारा अर्जदार अंतिम निवडीस अपात्र ठरेल. इंटरव्ह्यूला तुम्ही गैरहजर, तुम्हाला 80 पैकी 80 मार्क आहे, कट ऑफ 77 लागला आणि इंटरव्ह्यूला गैरहजर आहे, तुमची निवड होणार नाही. तुमची काय होणार नाही, निवड होणार नाही. तुम्हाला इंटरव्ह्यूला तिथं राहावंच लागेल. ओके, तुम्हाला लेखी प्लस इंटरव्ह्यू राहावंच लागेल. हां, उमेदवाराला मुलाखत 0 गुण मिळाले असले तरीही लेखी परीक्षेतील गुणांच्या आधारे जो जर गुणवत्ता यादीत येत असेल तर असा अर्जदार पोलीस पाटील पदावरील निवडीकरता पात्र राहील. बघा, काही लोकांना असा आक्षेप असतो की लेखीला किती मार्क भेटले, तोंडीमध्ये मार्क दिला. अहो, तुम्हाला हिनं सहज स्पष्ट सांगितलेलं आहे, लेखीमध्ये मुद्दाम तुम्हाला एखाद्यानं 0 मार्क दिला आणि 80 पैकी 80 मार्क लेखीमध्ये असला आणि कटापच जर समजा 80चा लागला तर तुमची निवड होणार, मग इंटरव्ह्यूला गैरहजर राहायचं नाही. पुढे आता समान गुण मिळाल्यास अंतिम निवड कशी होणार? ओके, गुणवत्ता यादीतील एका स्थानासाठी पोझिशन 2 किंवा अधिक अर्जदारास समान गुण मिळाल्यास काय प्राधान्य राहील? पोलीस पाटलांचे वारस, पती पत्नी, 2 मुले यांचा समावेश, त्या व्यतिरिक्त अन्य कोणत्याही नातेवाईकाचा वारस म्हणून विचार करणार नाही. त्या पोलीस पाटलाच्या वारसाला राहील आधी अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास उच्च शैक्षणिक अर्हता धारण करणारे अर्जदार, त्यानंतर जर तुमचं PhD असेल आणि एखाद्याचं MA असेल तर PhD वाल्याला घेईल जर समान मार्क पडलं तर. ओके, आणि एखाद्याचं BA MA आहे आणि एखादा BA आहे, सेम मार्क आहे तर MA वाल्याला घेईल. माजी सैनिक असलेले अर्जदार, ओके, माजी सैनिक असतील तर त्यांना हे 2 पात्रता झाल्यानंतर तिसऱ्या नंबरला येणार. हा, वयाने ज्येष्ठ असलेले अर्जदार मग यांना घेईल. शक्यतो तसं होत नाही, झालं तर ही अट आहे. याशिवाय महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 व त्यास संलग्न असलेले नियम आणि वेळोवेळी शासनाने निर्मित केलेले आदेश, शासन निर्णय परिपत्रकातील नेमणुकीसाठी इतर प्रचलित असलेल्या अटीसुद्धा बंधनकारक राहतील. ठीक आहे, हे नाही महत्त्वाचा. पोलीस अर्ज असतील ते अर्ज रद्द झाले आहे असे समजणे हा जाहीरनामा. ठीक आहे, हे मागचं काय परीक्षा न भरण्यात म्हणून. ठीक आहे, ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत ही जा तुम्ही सायबर कॅफेवर बघा, व्यवस्थित बघा, ह्याचं काय नाही, तुम्हाला ते वाचून देखील कळेल फॉर्म कसा भरायचा ते. फॉर्म भरताना डॉक्युमेंट्स क्लिअर ठेवा आणि तुमची लेखी परीक्षा हिंगोली इथे होणार आहे बरं का, हे एक लक्षात घ्या तुम्ही. आणि महत्त्वाचं आहे ते सांगितलेलं, महत्त्वाचे वरचेच मुद्दे होते जे सगळ्यात मोठी चूक करत असतात. आता जागा कुठं कुठं आहेत हे तुम्ही बघून घ्या. हे मी तुम्हाला PDF आहे ना, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्या व्हिडिओ PDFची लिंक देतो, तिथं तुम्ही बघा. ओके, हे सगळे गाव आहेत, गाव आणि कोणत्या गावाला बघा, ह्या गावात, हे गावाचे नाव आहे बरोबर, मन्नास पिंपरी, इथं OBC महिला आहे. या आता OBC महिला असेल ना तर OBC महिलांनीच फॉर्म भरा त्या गावामध्ये, दुसऱ्यांनी फॉर्म भरला तर ते स्वीकारला जाणार नाही, तुम्हाला पात्र देखील करणार नाही. हे सरळ सरळ स्पष्ट आहे. ओके, असं सरळ स्पष्ट सांगितलेलं तिथं आहे. त्यामुळं विचार करा, फॉर्म विनाकारण भरू नका. तुम्ही त्या गावचे रहिवासी असाल तरच भरा. हे बघा, हे सगळं EWS कोणाला काय आरक्षण आहे हे सगळं सगळं दिलेलं आहे. ओके, हे काय दिले ते लेटर बघा. फॉर्म कसा भरावा, डॉक्युमेंट्स काय पाहिजे, हे महत्त्वाचे. डॉक्युमेंट्सवर लय डिपेंड आहे रे बाबा. आता डॉक्युमेंट खूप जणांकडे तुम्ही पात्र असून देखील डॉक्युमेंटची अपूर्तता राहणार, 100% मी लिहून देतो. आता ह्याच्याबद्दल काही शंका असेल, PDF सापडत नसेल तर याच नंबर मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला सगळं जे आहे ते सगळं देऊन देईल. ओके, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. Thanks for watching this video.